भगवान गडावर जे माऊलींचं मंदिर बनायला सुरू आहे हा एक खूप मोठा प्रकल्प आहे.
भगवान गडावर काय सुरू आहे, वारकरी संप्रदायात नेमकं काय सुरू आहे ना, थोडक्यात तुम्ही असं समजून घ्या. काही दगडाच्या शिळा ज्या अशा आहेत ना, इतक्या मोठ्या आहेत, मी तुम्हाला अशा काही शिळा दाखवणार आहे त्या दगडांच्या.
भगवान गडावर जे माऊली मंदिर आहे त्याच्यासाठी किमान आणि कमाल जर बघायला गेलं तर 26 ते 28 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून
आळंदी, पंढरपूर, देहू, पैठण, भगवानगड असे मोठे मोठे क्षेत्र आहेत ना. आता या दगडामध्ये महाराष्ट्रात तर अजून असं 100 वर्षात एकही बांधकाम झालेलं नाहीये.
आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भगवान गडावर होणारे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे माऊली मंदिर.
तर रामकृष्ण हरी मंडळी, मी संदीप आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना, भगवान गडावर जे माऊलींचं मंदिर होतंय त्या मंदिराविषयीच आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, भगवान गडावर आता सध्याच्या वाजलेले 4, म्हणजे आता सध्याचं तिसरा पारचं वातावरण आहे आणि ह्याच वातावरणात आपण काढणार आहेत माऊली मंदिराचा एकदम व्हिडिओ, म्हणजेच लॉंग ब्लॉग म्हणू शकता तुम्ही त्याला. आणि आपण आपल्या चॅनलमधून असल्याच महत्त्वाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणत असतो. तसं आपले तुम्ही रोजचे ब्लॉग वेगवेगळ्या विषयावर बघितले असतील, पण आजचा ब्लॉग होणार आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरावर. आणि माऊलींचं मंदिर म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिलं एकमेव असं मंदिर आहे का ते भगवान गडावर बनायले. आपल्या भगवान गडावर जे ज्ञानेश्वर माऊलींचं भव्य दिव्य अयोध्येसारखं राम मंदिरासारखं जे मंदिर भगवान गडावर माऊलींचं बनत आहे ना, त्याच्याविषयी आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आता आपण तिकडे मंदिराकडे जाऊयात. हे जे समोर तुम्हाला दगड दिसत असतील हे आपल्या मंदिराचे आहे बरं का. आणि एक एक दगड एवढा मोठा आहे ना, मी तुम्हाला दगडापाशी जाऊन दाखवतो का दगड मोठा किती आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता आता, म्हणजे हा बघा, हा दगड आहे. म्हणजे जमिनीपासून जर बघायला गेलं, जमिनीपासून असा हा पूर्ण उंच दगड डोक्याच्या लेवलनं, हिकडला दगड तर डोक्यापेक्षा उंच आहे आणि लांबीला पण तेवढाच आणि रुंदीला पण तेवढाच, म्हणजे एकदम मोठे मोठे दगड आहे हे. काही दगडाच्या शिळा ज्या अशा आहेत ना, इतक्या मोठ्या आहेत, मी तुम्हाला अशा काही शिळा दाखवणार आहे त्या दगडांच्या. मित्रांनो, ही शिळा बघू शकता तुम्ही आणि अशाच मोठ्या मोठ्या शिळा आहेत. पलीकडे तुम्हाला माणसं जी उभा राहिलेली दिसत असतील किंवा त्यांच्या खांद्यापर्यंत पण ह्या शिळा पोहोचतायत, म्हणजे खूपच मोठे मोठे आहेत. आता आपण जाऊया थेट ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराकडे, म्हणजेच त्याच्या बेसिक गोष्टींकडे. मित्रांनो, आपण मंदिराकडे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे इथं काम सुरू आहे सध्याला. मागं क्रेन वगैरे दिसत असेल, या क्रेनलाच ते ब्लॉक बांधले जातात आणि क्रेनला ब्लॉक बांधल्यानंतर ना पाठीमागं तिकडे तुम्हाला मंदिर बनायला दिसत असेल, त्या मंदिरावर नेऊन ठेवले जातात. म्हणजे व्यवस्थितपणे हे काम क्रेन शिवाय नाही होऊ शकत, हे काम व्यवस्थित क्रेननं केलं जातं. आणि आपल्या गडावर जे कामगार काम करतायत हे स्पेशल राजस्थानमधून कामगार बोलवलेत आणि त्यांना राहण्यासाठी सुविधा म्हणजे समोरची जी बिल्डिंग दिसते ही त्यांना राहण्यासाठी सुविधा दिलेली आहे. अशा प्रकारे साखळीनं क्रेनला दगड बांधला जातो आणि अशा प्रकारे उचलला जातो. हे उचलायचं खूप अवघड काम असतं, याला खूप बारकाईने उचलावं लागतं. आता हे जर एका साईडला जर झालं, हा बघा साईडचे दगड पण कसे वाजायलेले आहेत आणि अशा प्रकारे उचललं जातं. हे कामगार वगैरे इथं व्यवस्थित काम करतायत, त्याच्यामुळे म्हणजे बारीक बारीक गोष्टीचं इथं लक्ष दिलं जातं.
मित्रांनो, ह्या दगडाचं पहिलं व्यवस्थित माप घेतलं जातं आणि माप घेतल्यानंतरच हे दगड तिकडं कापणीसाठी नेला जातो. तुम्हाला हे समोर जे ब्लॉक दिसत असतील हेच ब्लॉक मंदिरासाठी वापरले जातात बरं का. म्हणजे त्यांना पहिल्यांदा स्क्वेअर शेप मध्ये असं कापलं जातं. तुम्ही बघू शकता याला एकदम स्क्वेअर मध्ये कापलेलं आहे, 3x3च्या स्क्वेअर मध्ये. आणि कापल्यानंतर ना त्या ब्लॉकला तसंच नाही माऊली मंदिरावर ठेवलं जात, त्या मंदिराच्या बांधकामावर नाही ठेवलं जात. त्याला पहिल्यांदा हातोडी आणि छेनीनं अशा प्रकारे खवले केले जातात, म्हणजे तो दगड एकदम मजबूत बसला पाहिजे. आणि हे बांधकाम सिमेंटचं नाहीये, तर हे बांधकाम कशाचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते बनवलं कुठं जातं साहित्य, जे बांधकाम बनवायचं साहित्य ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. दगडाला आहे ना एक स्क्वेअर मध्ये कापलं जातं आणि स्क्वेअर मध्ये कापल्यानंतर तुम्हाला सांगितलं हातोडी आणि छेनीनं त्याला खवले पाडले जातात आणि खवले पाडल्यानंतर ते मंदिराच्या बांधकामासाठी तो दगड तिथे नेला जातो आणि तोही क्रेनच नेला जातो. आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं एकदम असे दगडाचे पहाड लागलेले आहे. हे दगड काय आपल्या महाराष्ट्रात भेटत नाहीत मित्रांनो, हे दगड महाराष्ट्राच्या बाहेरून आणलेत आणि यांचं की आयुष्य 5000 वर्ष आहे. आता ह्या दगडाचं बांधकाम जर केलं तर हे जे माऊली मंदिराचं आयुष्य राहणार आहे ते तब्बल 5000 वर्ष राहणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत मी जे सांगितलं हे दगड महाराष्ट्रात मिळत नाही. तर हे दगड मिळतात कुठं? हे दगड मिळतात तेलंगणा, कर्नाटक किंवा तेलंगणा त्या साईडकून, देगलूर साईडकून हे दगड आणलेले आहेत. आणि हे दगड ट्रकमध्ये, म्हणजे एका ट्रकमध्ये तब्बल 3 ते 4 दगड आणले जातात फक्त, आणि ते इथं आणून टाकले जातात आणि नंतर अशा प्रकारे क्रेन उचलून इकडं कापणीसाठी नेले जातात. त्यांना स्क्वेअर मध्ये कशा प्रकारे कापलं जातं हेच आपण आता बघणार आहेत. एक कामगार पण तुम्हाला पाठीमागे दिसत असेल किंवा माझ्या पाठीमागे एक दगड दिसत असेल. आता हा दगड कापणीसाठी ठेवलेला आहे, एकदम मोजमाप करून हा दगड कापणीसाठी ठेवलेला आहे. आणि त्या मशीनवर पण एक कामगार चढलेले आहेत, म्हणजे ते वर काहीतरी मशीन सेट करत आहेत. आपण जरा त्यांनाच थोडीशी माहिती विचारू का तुम्ही हे काम कसं करताय, म्हणजे तुम्हाला सविस्तर याच्याविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं ते कामगार आता दगड व्यवस्थित लावत आहेत कटर पाशी. आणि असे जे आधुनिक कटर आहेत ना ते 3 कटर आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे इकडे कटरचं काहीतरी काम सुरू आहे, हे दुसरं कटर आहे. आणि तिसरं कटर जर बघायला गेलं तर ते पलीकडल्या साईडला तिकडे दिसत असेल. असे मिळून तब्बल 3 कटर आहेत. तर मित्रांनो, ये जो लोग हैं हमारे पीछे, इन्हें मराठी नहीं आती, इसलिए हम इन्हें कुछ सवाल पूछने वाले हैं, वो भी हिंदी में। तो आप हिंदी तो आप समझ सकते हो।
तो दोस्तों, आप देख सकते हो इन्हें, यही लोग हैं जो हमारे यहाँ काम करते हैं, मतलब वो स्पेशल कारागिर कह सकते हैं आप इन्हें। तो हम इन्हें पूछेंगे कि ये लोग कहाँ से है, तो आप कहाँ से बिलोंग करते हो बताइए।
हम राजस्थान से बिलोंग।
राजस्थान।
थोड़ा पास आके बताइए।
हम राजस्थान स्टेट के हैं।
हाँ, पूरी जानकारी।
Karauli state,
Karauli state,
Indore city, Indore
हाँ, इंदौर।
Indore.
Indore. अब तक आपने कितने मंदिर बनाए हैं? मतलब
कोई काफी।
काफी बना दिया, 10-12 हो गया होगा कम।
10-12, मतलब बहुत आपको एक्सपीरियंस है।
हाँ,
ऐसे ही बड़े बड़े मंदिर का प्रोजेक्ट मतलब उस पर आप काम करते हो?
काम कर रहे हैं।
हाँ, कितने सालों से कर रहे हैं मतलब ये आप?
4 साल।
4 साल। मतलब ये जो प्रोजेक्ट लिया है इसको कम से कम 2 साल तो लगते हैं कंप्लीट होने में।
हाँ, 2 या 3 साल लगेगा।
हाँ, तो हर प्रोजेक्ट को आप कितने साल में कंप्लीट करते हो?
वो तो काम के ऊपर निर्भर रहता है, जितना बड़ा होता है उतना ही ज्यादा टाइम लगता है.
ठीक है, धन्यवाद भाई. तो आप इनके लिए एक लाइक कर देना हमारे चैनल को. दोस्तों, हमें एक वीडियो शूट के लिए इन्होंने ना अपना वो जो क्रेन है वो बंद कर दिया था, तो इनके लिए दिल से धन्यवाद. धन्यवाद भाई.
Thank you.
Thank you. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता, हे ऑपरेट मशीन आहे, इथनं केलं जातं आणि हे वर बघू शकतात मशीनचं काहीतरी काम सुरू आहे, तर तेच काम ते करत आहेत. हे जे दगड आहेत ना, हे असे तसे कट नाहीत केले जात, यांचं व्यवस्थित माप घेऊन हे कटरला लावले जातात आणि नंतरच ते कट केले जातात. तर मित्रांनो, हे कटर झालेलं आहे सुरू. आता तुम्हाला माझा आवाज थोडासा खराब येईल, कारण या कटरचा आवाज तुम्हाला सगळ्यात जास्त येणार आहे. आता हे कटर सुरू झाल्यानंतर हे कटर वेगळंच राहतं आणि त्याच्या खाली जे ते फळी आहे ना, ती फळी इकडे इकडे हालते. मित्रांनो, आपल्याकडे मोबाईल चांगला आहे म्हणून भारी 5x मध्ये लांबून व्हिडिओ घ्यायला होतं, कारण त्या कटरचा आवाज एवढा येतोय की आपल्याला काही बोलायला बी येईना. ते कटर आता त्याच्यात पाणी सोडलं जातं, कारण दगडाचा फुफुटा उडू नये आणि त्याच्यामुळे ते व्यवस्थित कापलं जातं. आता मित्रांनो, आपण जाऊया डायरेक्ट माऊली मंदिराकडे, कारण माऊलींचं मंदिर झालंय कुठपर्यंत आणि ते बनलं कशाने जातं, ते चुना कुठं मळला जातो, अशीच सविस्तर माहिती आपण आता घेऊयात. मित्रांनो, आपण डायरेक्ट आलेलो आहे जिथं का चुना मळते आणि ते चुना कसा आहे ते पण आपण तुम्हाला याच्यातनं सांगणार आहे. तर मित्रांनो, हे जे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे हे सिमेंटनं बनणार नाही, चुन्यानं आणि चुनखडीनं बनणार आहे. म्हणजेच लाल शाडो आणि जे चुना आहे ना, चुनखडी म्हणू शकतो आपण त्याला, चुनखडी आणि लाल लाल शाडो मिक्स केला जातो. कारण ह्याचं मिश्रण केल्यानंतर ना इतकं मजबूत बनतं आणि ते दगडाला इतकं मजबूत बनवतं ना की जेणेकरून की त्याचं आयुष्य म्हणजेच आपल्या मंदिराचं आयुष्य तब्बल 5000 वर्ष राहणार आहे. याच्यावर कोणत्याही वातावरणाचा परिणाम नाही होणार, जसं की पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, कोणतंही वातावरण असो, मंदिरावर काहीच 5000 वर्ष इफेक्ट पडणार नाहीये, कारण ते मंदिर बनत आहे चुनखडी आणि शाडू मध्ये. आता ते चुनखडी आणि शाडू कुठे मिक्स केले जाते आपण बघू. हौद बघू शकता तुम्ही, ह्या हौदामध्ये हा चुना टाकलेला आहे आणि हा चुना याच्यामध्ये मिक्स केला जातो. इथं भरपूर सारे हौद आहेत, आता हे भरलेले हौद आहेत तुम्ही बघू शकता, आणि इकडले हौद रिकामे झालेत, म्हणजे या हौदातला चुना उपसून काढलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पाय दिलेले, या वला आहे बरं का, मी जर पडलो ना याच्यातनं तर त्या चुन्यानं सगळा मी भरून जाईन. आता हा चुना इथं म्हणजे हा बघा इथं अशा प्रकारे काढला जातो थोडा थोडा. आणि हे जे तुम्हाला दोन मशीन दिसत असतील, तिथं एक मशीन, इथं एक मशीन आहे. आता ह्या दोन मशीन मध्येच ना जी आपला लाल लाल शाडू, ह्या मशीन तुम्हाला लाल झालेल्या दिसत असतील जराशा, तर हा लाल शाडू आणि चुनखडी म्हणजेच हा जो चुना दाखवला आत्ताचा, हा चुना ह्याच मशीन मध्ये मिक्स केला जातो. आणि ह्या मशीन मध्ये जेव्हा मिक्स केला जातो ना चुना, तेव्हा इथं खाली तुम्हाला एक हे गिरणीसारखं दिसत असेल, ज्याच्याकडून पीठ पडतं, ते चुन्याचं मिश्रण पडतं. आणि तसले ढकलायचं जे चाका असतं ना, ते घेऊन जायचं सामान, ते तिकडं माऊली मंदिराकडे त्या दगडात टाकण्यासाठी नेलं जातं. मेन गोष्ट म्हणजे माऊलींचं मंदिर झालंय कुठपर्यंत किंवा त्यांचा गाभारा कुठं असणार आहे, माऊलींची मूर्ती बसणार आहे कुठं, असे भरपूर व्हिडिओ इथून पुढे येत राहणार आहेत. त्याच्यामुळे या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि वारकरी व्हिडिओ जसं की पंढरपूर, आळंदी, देहू, वेगवेगळ्या ठिकाणचे असे ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता माऊलींचं मंदिर अजून तुम्हाला मी दाखवलेलं नाहीये, तर तुम्हाला मी माऊलींचं मंदिर दाखवायलोय का कसं आहे ते, आणि त्याचा एक ड्रोन शूट पण मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा.
आता हे जमिनीपासून इतकं उंच गेलंय का म्हणजे भरपूर. आता हे तुम्हाला दगडाचे वर 4 थर दिसत असतील आणि हा 3 बाय 3चा दगड आहे. आता या दगडामध्ये महाराष्ट्रात तर अजून असं 100 वर्षात एकही बांधकाम झालेलं नाहीये आणि या दगडाचं आयुष्य आहे तब्बल 5000 वर्ष. तर या मंदिराचं आयुष्य तुम्हाला मी वारंवार सांगतोय का मंदिराचं आयुष्य जे आहे ते 5000 वर्ष आहे. त्यामुळेच या ज्या दगडाचं नाव आहे याला काळ्या पाषाणातला दगड म्हणतात. काळ्या पाषाणातला दगड म्हणजे तो त्याला वर्षानुवर्ष तो चालत राहतो, त्याला आहे ना त्याच्यावर वातावरणाचा लवकर काही इफेक्ट पडत नाहीये. पण या रोडनं डायरेक्ट मंदिरात जाऊ, कारण तुम्हाला मंदिरावरचं स्ट्रक्चर दाखवायचंय कसं आहे. तर जमिनीपासून वर किती आलंय ते पण तुम्हाला समजलंय आणि बऱ्याच लोकांना माहित असेल का मी जमिनीपासून खालचं स्ट्रक्चर पण तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे वर तुम्ही बघू शकता. आता ही आतमध्ये जेवढी मोकळी जागा दिसत असेल हा मंदिराचा गाभारा असणार आहे. एकदम मोठा असा गाभारा आहे. आता हे कंप्लीट कधी होणार हे पण मी तुम्हाला याच व्हिडिओच्या एंडिंग मध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एंडिंग पर्यंत नक्कीच बघा. आता या साईडला एक गेट राहणार आहे, पलीकडल्या साईडला एक गेट राहणार आहे आणि समोरच्या साईडला एंट्री गेट राहणार आहे. आणि हे जे दोन गेट आहेत साईडचे हे एक्झिट राहणार आहेत. आणि हे जे बॅक साईडला बनायला सुरू आहे तर इथं जे तुम्हाला हा एक ब्लॉक दिसतोय रिकामा, ह्या ज्या ब्लॉकमध्ये आहे ना हिथंच ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती जी आहे ती बसवण्यात येणार आहे. आणि मी म्हणलं अयोध्येसारखं मंदिर, तर हो मित्रांनो, अयोध्येला जसं ज्या दगडाचा वापर केलेला आहे मंदिरासाठी तशाच प्रकारचा म्हणजे तशाच प्रकारचा दगड पण आपण माऊली मंदिरासाठी, माऊली मंदिर बनवण्यासाठी आणलेला आहे भगवान गडावरती. ही जी मंदिराच्या आतमध्ये माती टाकली जाते ही काय अशीच ठेवत नाहीत, हे नंतर असल्या मिशननं दाबली जाते. आणि हे जे माती किंवा दगड टाकण्यासाठी आहे ना भगवान गडाच्या परिसरातले जेवढे गाव आहेत किंवा जेवढे लोक आहेत ना ते मदत करतात गडावरती येऊन दगड वगैरे श्रमदान करतात. म्हणजे तुम्हाला म्हणलं मी काय एक ड्रोन शूट टाईप तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळन का माऊली मंदिराचं नेमकं स्ट्रक्चर वरनं कसं दिसतं. आता वरनं ते स्ट्रक्चर म्हणजे असं तुम्हाला खालनं काही कळालेलं नाहीये, पण वरनं ते कसं गोलाकार दिसतं का सर्कल, मग ते मी तुम्हाला सगळं दाखवतो. आणि त्यातली त्यात आपला भगवानगड पण बघून घ्या, पण ड्रोन सारखा घेतोय, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तो शूट कशाचा आहे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मित्रांनो तुम्ही हा डोंगर बघू शकता आणि याच डोंगरामध्ये भगवान बाबांना भगवान गड निर्माण केला आणि त्याच भगवान गडावर नामदेव महाराज शास्त्री यांना ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर निर्माण केलं. आता ते मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे, कसं दिसतंय ते नक्कीच बघा. मित्रांनो तुम्हाला खालचे दगड दिसत असतील ते किती छोटे छोटे दिसत आहेत. तसं बघायला गेलं तर सांगा थोडं झूम करतो, ते माऊली मंदिर दिसत असेल, माऊली मंदिराचं स्ट्रक्चर. आणि जी समोर ती जागा दिसते, सांगा मी फुल झूम करतो, ही समोर जी जागा दिसते इथं पण मंदिराचं एंट्री गेट इथं राहणार आहे. आणि वरच्या साईडनं बघायला गेलं तर इथं ह्या साईडला मध्ये जो ब्लॉक दिसतोय का तर त्या साईडला राहणार आहे एंट्री गेटचा सभा मंडप आणि ह्या आतमधला सर्वात मोठा सभा मंडप. आणि ह्या साईडला मागच्या साईडला माऊलींची मूर्ती असणार आहे. आणि हे इतकं लहान दिसतंय ना वरनं दगड वगैरे पाहू शकता तुम्ही आणि पूर्णच भगवानगड तुम्ही वरनं पाहू शकता, एकदम लहान असं वाटतंय इतक्या उंचावरनं, एकदम नाही का नॅचरल वातावरण आपल्या भगवानगडावरती आहे. मित्रांनो मला तरी असं आता वाटतंय की तुम्हाला सगळी माहिती मिळाली असेल आणि अशीच माहिती किंवा अशीच ब्लॉग व्हिडिओ नवीन नवीन किंवा वारकरी संप्रदायातली अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर संदीप महाराजाच्या लय भारी चॅनलला नक्कीच फॉलो करा, कारण अशीच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहणार आहे.
ऑफकोर्स मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेला हे मलाही माहिती आहे. आपलं जे खाली सबस्क्राईबचं बटन दिसतंय त्या सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करा, कारण असेच नवनवीन वारकरी संप्रदायाचे जे व्हिडिओ आहेत, जसं की भगवान बाबांची दिंडी जाते, त्या दिंडीमध्ये म्हणजे गडावरची मुलं असतात, मग ते जेवण कुठं करतात, राहतात कुठं, काय करतात, ते सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच्याचमुळं आपल्या ह्या लई भारी पेजला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि इंस्टाग्रामवर पण आपलं लई भारी म्हणून एक ऑफिशियल चॅनल आहे, पेज आहे, त्या पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता, कारण त्याच्यावर आपण मिनी ब्लॉग अपलोड करत असतो. आता ह्या पेजवर आपण नॉर्मली तर लॉंग ब्लॉग व्हिडिओ अपलोड करतो, जे की खूप इन्फॉर्मेटिव्ह असतात, जसं की ज्ञानेश्वर माऊलींचं भगवान गडावरील मंदिर, भगवानगडाचे वेगवेगळे नवनवीन जे व्हिडिओ असतात ना, जसं की भगवानगडावर काय सुरू आहे, वारकरी संप्रदायात नेमकं काय सुरू आहे ना, थोडक्यात तुम्ही असं समजून घ्या. जसं की आळंदी, पंढरपूर, देहू, पैठण, भगवानगड असे मोठे मोठे क्षेत्र आहेत ना, आणि तिथं आम्ही जातो केव्हा, काय असतं, कोणत्या वेळेस कोणती दिंडी कुठे येते, ही सगळी माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सबस्क्राईबचं सारखं सांगत असतो तुम्हाला, कारण का त्यानं सबस्क्राईब केल्यानंतर मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळतात. आणि वारकरी संप्रदायात महाराज लोक बांधतात कसे, काय शिकतात, ही पण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्हाला बोलून मला खूप भारी वाटतं. आता रामकृष्ण हरी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.